लोकांच्या कल्याणासाठी संत नेहमी चांगल्या वागणुकीचा संदेश करीत असतात हा उपदेश करण्याचा अधिकार त्यांनी स्वतःच प्राप्त केला आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या कीर्तनकारांचा सत्काराचा कार्यक्रम आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर हे उपस्थित होते तर यावेळी तीनशे कीर्तनकारांचा सन्मान मंत्री प्रतापराव जाधव यांनी केला आहे यावेळी शेकडो कीर्तनकार व ग्रामीण भागातून आलेले वारकरी संप्रदायाचे नागरिक उपस्थित होते वाढदिवसाच्या निमित्तानं जवळपास सर्व कीर्तनकारांचा का एक सन्मान सोहळा गौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी बघायला होता तर म्हणजे ही कीर्तनकार मंडळी यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाचं प्रबोधन करण्यासाठी धर्माचा प्रचार आपल्या संस्कृतीची तोपासना या सगळ्या गोष्टीसाठी ही मंडळी रात्र गाव पर्यंत जाऊन धर्माचा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा आणि खऱ्या अर्थानं या मंडळींचा या समाजामध्ये असलेलं योगदान आपण कुठल्याही याच्यामध्ये आपण त्याचं मूल्यमापन करू शकतो अगदी निस्वार्थ भावने ही मंडळी गावागावामध्ये जाऊन धर्माचा प्रचार प्रसार आणि संस्कृतीचा प्रचार प्रसार या ठिकाणी करत असतो अगदी कधी पैदल कधी काळी टोळी असेल कधी स्वतःचं वाहन असेल आणि या सगळ्या कुटुंबावर आपल्या एक प्रकारचं ते म्हण निघालेली की घरावर तुळशीपत्र घेऊन बाहेर निघलं जातं तर ती या साधू मन मिळाली कारण की या मंडळी आपल्या कुटुंबापेक्षा सर्व ईशो माझे कुटुंब आहे या भावनेनेही संत मंडळी समाजामध्ये काम करत असते आणि म्हणून असं एक कल्पना आली की या संत मंडळीचा सुद्धा गौरव या ठिकाणी व्हावा म्हणून आमच्या सचिन जाधव मित्रमंडळानं हा सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं आणि आपण छोटासा या संत मंडळीचा पंचरकार मंडळीचा आपण या ठिकाणी गौरव करतो